बसलेत. जसं की मी आज मी खूप वर्षांच्या आधी आलतो, म्हणजे दीदी दीदी बॉर्न झालते बघा.
बघा बघा.
त्या दिवशी पहिला दिवस होता माझा आणि काढलीच मला शाळेत ना. आणि मग आता आलोय मी, हसी चिटकून बसलेले मला.
हाय फ्रेंड्स, मी मीनाक्षी, मीनाज तडकामध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर गेले काही दिवस तुम्ही ऑब्झर्व केला असेल की आपले व्हिडिओज रेग्युलरली अपलोड होत नाहीत, कारण त्याचं कारण असं आहे की ह्या घरातला आज माझा शेवटचा दिवस आहे आणि पॅकिंगमध्येच माझा खूप वेळ गेलेला, त्यामुळे मला एडिटिंगला टाईमच मिळत नव्हता. तर इथून आम्ही कुठे जातोय किंवा काय ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि म्हटलं जाण्याआधी एक नोटिफिकेशन द्यावं, कारण व्हिडिओज किंवा रेसिपीज खूपच रेअर येत आहेत, अगदी आठवड्याला दोनच व्हिडिओज अपलोड होत आहेत. सो अजून एक आठवडा तरी, किमान एक एक आठवडा तरी असंच होईल. तर आजचा हा व्लॉग मी खूप दिवसांनी बनवते, तर मला कमेंटमध्ये सांगा की आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. त्याआधी तो शेवटपर्यंत बघा. तर आता वाजलेले आहेत बरोबर सव्वा अकरा सकाळचे. आज आहे गुरुवार एक. तर आता हा टी व्ही काढायचा आहे, बाप्पा बसलेले आहेत, ते ते सगळं काढायचं आहे. अजून फ्रीज बघू शकताय, ह्या मोजक्या वस्तू आहेत, ह्या सुद्धा आता जाताना मी देऊन टाकेन कुठे वॉचमनला वगैरे. फ्ली फ्रीज आधी मी पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. तर फ्रीजचं कसं होतं, आपल्याला जर शिफ्टिंग करायचं असेल आणि तुम्हाला आउट ऑफ the city किंवा बाहेर जायचं असेल, मुवमेंट जास्त असेल, तर दोन दिवस आधी फ्रीज बंद करावा लागतो, त्याचं कूलिंग पूर्ण म्हणजे स्टॉप व्हायला पाहिजे त्यासाठी. आणि इथे मी आधी दोन दिवसच बंद करून आतलं सगळं क्लिनिंग करून घेतलं होतं. पुन्हा एकदा तिथे गेल्यानंतर क्लिनिंग होईल. इथे मला हा गॅस संपवायचा आहे, सो मी इकडे एक बर्नर तसाच चालू ठेवला आहे आणि एका बर्नरवरती हे ठेवलेलं आहे पाणी. मध्ये तुम्ही बघू शकता खूप जास्त गोंधळ आहे, कारण हे सगळं पॅकिंगसाठी काढलेलं सामान आहे. थोडंसं जेवण सुद्धा बनवून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इकडं सुद्धा ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या कोणाकोणाला देऊन टाकायच्या आहेत. आणि खूपच मेसी झालेलं आहे किचन. हा माझा रिंग लाईट आहे जो मी व्हिडिओ शूट करताना वापरायचे, याचा प्लग तिथे आहे, तिथून इथे. तसं किचन छोटंसं होतं पण मनासारखं छान होतं. आणि हे असे कबर्ड्स आहेत, कप्पे बघा. तर ह्या वरच्या मी खाली रिकामे करून ठेवलेले डबे इथं टाकलेले आहेत. हे जे सामान आहे की जे राहू शकतं, म्हणजे खूप दिवस टिकू शकतं असं सामान आहे, हे एका बॉक्समध्ये जाईल जे मी तिथं गेल्या गेल्या ओपन करेन. आणि खाली सुद्धा सगळे रिकामे बॉक्सेसच आहेत, रिकामी भांडी. हे सगळं मी असंच जसं जसं क्लीन होईल तसं तसं आणून टाकलेलं आहे, फक्त अजिबात ऑर्गनाइज्ड नाही आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मीनाज तडकाचं किचन असं अस्ताव्यस्त किचन तुम्ही आतापर्यंत कधी बघितलं नसेल.
देवघर आहे, तर इथे देवाची पूजा झालेली आहे आणि इकडं असं सामान असंच बरंचसं सगळं पॅकिंग जितकं करता येईल तितकं पॅकिंग केलेलं आहे मी. हे इकडं कपडे आहेत, ही पण मला द्यायचे आहेत अशीच, तर कारण स्कूलचे युनिफॉर्म्सच आहेत, तर ते मी आता घड्या करून ठेवणार आहे आणि मग देणार आहे. मी आता हे साईडला फक्त काढून ठेवलेलं आहे की काय काय द्यायचं आहे त्याच्यासाठी मी बाहेरच ठेवलेलं आहे. सो अशा पद्धतीनं तयारी चाललेली आहे. इकडे दिव्यांका मॅडम मोबाईल बघत बसलेले आहेत.
हाय.
कसं वाटतंय तुला आज?
छान.
इकडं बघून बोल.
छान वाटतंय.
छान वाटतंय. तुला कसं वाटतंय हैदराबाद सोडून जाताना? हं?
छान नाही वाटत.
छान नाही वाटत?
कारण की इथं खूप भारी प्लेसेस आहेत.
हो ना?
हो.
मग आता काय करशील तू?
आता माझ्याकडे कुठलाच ऑप्शन नाही, तर जायलाच लागणार.
तर आमचा हाच प्रॉब्लेम होतो, तुम्ही बघितलं असेल तर आमच्या डुग्गूला आता इथून सोडून जाताना त्रास होतोय, तिला एवढं चांगलं वाटत नाही आहे. माझा चेहरा सुद्धा तुम्ही बघून ठरवू शकता की मला सुद्धा इतकंसं छान नाही वाटत, पण काय करणार, शेवटी जॉब आहे, जिथं पोट भरतं तिथं जावंच लागणार आहे. सो आणि हिच्यापेक्षा जास्त मैथिलीचं मला थोडंसं हे वाटतंय, कारण ती आता थोडीशी मोठी आहे. सो तिचे फ्रेंड्स आणि सगळंच पुन्हा चेंज होणार, पुन्हा शा शाळेची लँग्वेज पण चेंज होणार, कारण इंटरस्टेट ट्रान्सफर असल्यामुळं. आणि आत्तापर्यंत आमचं खूप वेळेला असं इकडून तिकडे तिकडून इकडे असं झालेलं आहे. होप सो की इथून पुढं आम्ही बऱ्यापैकी प्रयत्न करतोय की त्यांचं थोडंसं स्टेबल असेल लाईफ, बट गॉड नोज. कारण आधी मी Aurangabad to Mumbai, Mumbai to Bangalore, Bangalore to पुन्हा हैदराबाद, आता हैदराबादवरून पुन्हा शिफ्टिंग होते. कुठं होते ते तुम्हाला दोन तीन दिवसांमध्ये कळेलच, तर ते मी आता डिस्क्लोज नाही करत आहे. सो याच्या पुढचे ब्लॉगसुद्धा बघत राहा. आणि आज लास्ट डे आहे, म्हणजे आज म्हणजे उद्या आम्ही निघणार आहोत शुक्रवारी, तर उद्यासुद्धा मी एखादा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि असे मिक्सिंग भावना असतात, कारण नव्या नव्याची ओढ प्रत्येकालाच असते, पण हे सगळं सोडून जाताना जरी रेंटेड असलं तरी दोन वर्षात बरंचसं इथं छान सेटअप जमला होता माझा जॉबमुळे. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी इथं खूप सारा फ्रेंड सर्कल जमलं होतं. शिफ्टिंगचं जे आहे की पसारा किंवा आपलं हाऊस होल्ड सगळ्या थिंग्स, तर त्याच्यासाठी मुव्हर्स अँड पॅकर्स आहेतच, पण आपल्याला बरंचसं सेग्रिगेशन करावं लागतं.
तर आज तोच दिवस आहे. खरं तर आम्ही उद्या निघणार आहे संध्याकाळी. आजचा लास्ट डे आहे. आज गॅस सबमिट करायचं आहे, त्यामुळे आजपासून किचनमध्ये तर काही मला काम नसणार आहे फारसं, पण बरंचसं पॅकिंगचं आहे. जितकं जमेल तितकं मी आजच्या ब्लॉगमध्ये अपलोड करेन. तर ब्लॉग हा नक्की बघा, पूर्ण बघा. जितकं मला चांगल्या पद्धतीनं सगळं शेअर करता येईल तेवढं मी शेअर करेन. हे आहे आमचं आजचं जेवण. तुम्हाला जेवण बघून हसायलाच येईल, कारण याला जिरे मोहरी कुठेही कोणतीही फ फोडणी दिलेली नाही. तुम्ही बघू शकता कांदा आणि मिरचीमध्ये हा बटाटा परतलेला आहे आणि थोडंसं पीठ होतं त्याच्यापासून चपात्या केलेल्या आहेत. कारण शिफ्टिंग म्हटलं की सगळं पूर्ण आपल्याला पॅक करतच घ्यायचं असतं आणि मी सगळं आधीच बऱ्यापैकी सामान संपवून घेतलं होतं, कारण घर मिळायला पण अजून अवकाश आहे. मी जिथे पुढे कोणत्या सिटीमध्ये जाणार आहे तिथे. सो आता मी जेवून घेते आणि मग आम्ही जाणार आहे गॅस सबमिट करायला
आणि माझ्या फ्रेंड्सना भेटायला
आणि मैथिलीला आणायला.
ये बुकचिका बुकचिका.
तर आजचा हा साधा सोपा आणि नितळ स्वयंपाक मी खाऊन घेते आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. Bye bye.
Bye bye.
घरातून बाहेर पडताच आली वाटतं ऑटो. घरातून बाहेर पडताच तहानलेली पाखरं आली वाटतं, बाहेर आहे. Divyanka, take your bag. बाबा गॅस सबमिट करायला आलेत.
ओ आली बघा, आली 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 आली.
हा, she is becoming taller ना, so that's why. हा, he want to play.
Hi Jashvi. Hello friends, तर आत्ता तुम्ही माझा अवतार बघून तुम्हाला समजलंच असेल, खूप धावपळ चालू आहे. सकाळपासून गॅस सबमिशन झालेलं आहे. दिव्यांकाच्या स्कूल फ्रेंड्सना भेटून सुद्धा झालेलं आहे. You enjoyed that?
Yes,
How do you feel now?
somewhat better.
Somewhat better. Okay. तर आता मी मैथिलीला घ्यायला आलेली आहे. शाळेचं टायमिंग साडेतीन आहे, पण मी आत्ताच आलेली आहे कारण मला सगळे बुक्स घ्यायचे आहेत. तर आपण आता तिची शाळा मी तुम्हाला दाखवते.
आम्हाला जायचं सुद्धा आणि उद्या उद्या आम्ही जाणार आहे, तर उद्या आम्ही व्हिडिओ करू शकणार नाही. तोपर्यंत बाय बाय.
घेतलेस? मॅमना सांगितलंस बाय म्हणून सगळ्या फ्रेंड्सना? काय वाटतंय? हा?
काय नाही.
जा अंकलला सांगून ये जा बाय म्हणून, पार्वतीला सांगून ये जा, जा ना.
హస్బెండ్ అదే కదా, ఫార్మసీ కదా.
हानसा मॅडम वाला हस्बंड है फार्मसी.
మైత్రి, congratulation.
हा, same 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 exams उद्दू.
మరి ఎగ్జామ్స్ ఎప్పుడు? విలేజ్ బెంగళూరుకి?
बेंगलुरु, यशवंतपुर.
యశ్వంత్పూర్.
हाँ, चलो bye.
How many days?
No, full shifting
Full shifting మీ అంత ఫ్యామిలీ
అంత ఫ్యామిలీ.
సామాన్లు అన్నీ షిఫ్టా?
టుమారో.
ఫర్నిచర్ అన్నీ?
हाँ, అన్ని ఫర్నిచర్, అన్ని ఎవ్రీథింగ్.
అన్నీ వ్యాన్.
हाँ हाँ हाँ, Karnataka six hundred kilometer.
जर का मी
Okay, bye
Okay, bye మా, bye Maithili, happy journey.
bye.
మంచి చదువుకోండి, సరేనా? దివ్యాంక, దివ్యాంక.
Okay, bye.
अंगाला चिटकूनच बसले, जसं की मी आज मी खूप वर्षांच्या आधी आलतो, म्हणजे दीदी दीदी बॉर्न झालती बघ त्या दिवशी पहिला दिवस होता माझा आणि काढलीच मला शाळेत ना आणि मग आता आलोय मी हसी चिटकून बसलेले मला.
बघा बघा.
मग तुला कसं वाटलं? चांगलं वाटलं का कसं तरी वाटलं?
छान वाटलं.
तर हा होता आजचा व्लॉग. पुढचा व्लॉग जो आहे तो शिफ्टिंग, प्रवास आणि या सगळ्या गोष्टींचा असणार आहे. तर तुम्हाला तो व्लॉग बघायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.